महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदत वाढ कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र कुटुंबाकडे पिवळं किंवा के केसरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक योजनेसाठीचा ऑनलाइन अर्ज नारी कि वरून किंवा येईल ज्या बहिणींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी ग्रामपंचायत वॉर्ड ऑफिस सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण नमस्कार मंडळी लिपन आर्ट या तुम्ही काही ऐकलंय का लिपन आर्ट कला ही कच्छ मधली कला आहे आपल्याकडे जशी वारली ही कला आहे विशेषतः ठाणे जिल्ह्यातल्या आदिवासी बांधवांची वारली ही जशी महत्वाची कला आहे त्याच पद्धतीने कच्छ परिसरातील काही कम्युनिटीज अशा आहेत की ज्या लिपन आर्टच्या क्षेत्रात काम करत असतात त्यांनी ही कला जोपासली आहे आत्ता आपल्याबरोबर आहेत डॉक्टर मंगेश करंदीकर सर सर्वप्रथम ठाणे वर्तमानच्या स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत नमस्कार तर डॉक्टर मंगेश करंदीकर हे लिपन आर्टच्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत आधी ते मुंबई विद्यापीठाच्या पत्रकारिता विभागाचे प्रमुख होते विभाग प्रमुख होते आणि त्यानंतर ई टी कॉलेजचे ते डिरेक्टर कॉलेज देखील होते मात्र आता ते लिपन आर्टच्या क्षेत्रात काम करत आहेत ठाणे शहरातल्या अनेक नामवंत व्यक्तींच्या घरामध्ये त्यांचे पेंटिंग्स लागलेले आहेत लिपन आर्ट लागलेले आहे महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये त्यांची ही कला आजपर्यंत पोहोचलेली आहे या क्षेत्रातले अनेक प्रदर्शनं त्यांनी केलेले आहेत अनेक मोठमोठ्या वोट इमारतींमध्ये त्यांच्या ही कला आता अनेक आर्किटेक्ट्स वापरत आहेत कारण ही एक रेअरेस्ट ऑफ द रेअर अशा प्रकारची कला आहे लुप्त होत जाणारी कला आहे आणि हिला पुनरुज्जीवित करण्याचं काम निदान महाराष्ट्रात तरी करणारे ते कदाचित एकमेव पुरुष कलावंत आहेत आपण त्यांच्याशी या कलेविषयी बोलणार आहोत आणि तुम्हाला देखील लिपन आर्ट त्यांचं आपल्या घरामध्ये हवं असेल त्याचे स्क्रीनवर क्रमांक दिलेले आहेत त्याच्याशी तुम्ही संपर्क साधू शकता सर सर्वप्रथम लिपन आर्टच का लिप्पन आर्ट ही एक अशी कला आहे ज्याला हातानी म्हणजे बेसिकली हातानी काम करण्याची गरज कर असते ऑटोमेशन मध्ये बरेच आर्ट करतात पेंटिंग पण खूप करतात आणि सुंदर असतात सगळ्यांची पण लिप्पन आर्ट अशी कला आहे की जी खूप कमी लोक करणारे आहेत आणि मला लक्षात आलं की आपल्या महाराष्ट्रात कोणीच नाहीये अजून तरी मिळालं नाही मला पुरुष हो कदाचित मी एकटा पुरुष पुरुष आहे पण कसं असतं की आपल्या हाताने एक काम करायची जी एक इच्छा असते आपलं आपलं जे सॉरी मी ते पण लिप्पन आर्ट ही एक अशी कला आहे जी अप्रतिम अतिशय सुंदर आणि अतिशय एलिगंट अशी कला आहे त्याने मी खरं म्हणजे भारावलं गेलो बुरजरीच्या एक्झिबिशन मध्ये आपल्याला बघायला मिळत नाही पण अतिशय इतकं सुंदर दिसतं ते मित्य लागल्यावरती आय गॉट अट्रॅक्टेड आणि म्हटलं नाही आपण हे शिकायचं आणि चक्क शिकलो जास्त करून काही जे लोक ज्यांनी ऑलरेडी कला ही आपल्या लिव्हिंग मध्ये आणले त्यांच्याशी बोललो त्यांचे सल्ले घेतले त्यांना त्रास दिला थोडासा पण शिकलो आणि मग मी स्वतःच्या पद्धतीने लिपण आर्ट चालू केलं राईट ही जी कला आहे ही कच्छ मध्ये जेवढे पारंपरिकरित्या आ, ही कला ज्यावेळेस जोपासली जाते किंवा या कलेमधनं कलाकृती घडवल्या जातात त्यावेळेस उंटाचं जे शेण असतं उंटाची जी, जी विष्टा असते ती आणि त्याच्यामध्ये आणखी काय मिक्स केलं जात माती उंटाच्या जा विष्टेमध्ये माती मिक्स केली जाते आणि त्याच्यानंतर अं ही कला ऍक्च्युली कॅनवसवर म्हणा किंवा त्यांच्याकडे जे काही माध्यम असेल त्याच्यावरती उतरवली जाते आता मुंबई आणि ठाण्यामध्ये उंट कुठून आणणार आणि त्याच्यामुळे मग प्रत्येक गोष्टीला एक पर्याय असतो आणि हाच पर्याय शोधून काढला डॉक्टर मंगेशकर अंधिकर यांनी मग सर उंटाची विष्ठा कुठून मिळवलीत <laughs> <laughs> उंटाच्या उलटाच्या विष्ठेच्याऐवजी आम्ही दोन पर्याय वापरतो अशक्य आहे उंटाची विष्ठा किंवा लाडवाची विष्ठा पण आणि तशी आता प्रकारची चिकण माती पण मग त्याला ऑल्टरनेटिव्ह असं आहे की कॅल्शियम कार्बोनेट जे आपल्या बिल्डिंग मटेरियल मध्ये लागतात व्हाइटनिंग म्हणतात ते, ते आणि गोंद आणि कागदाचा लगदा हे मिक्स करून एका ते क्ले बनवला जात होत आणि दुसरं म्हणजे एक मोल्डिट नवाचा प्रोडक्ट आहे जे आपलं एमसीर वापरतो त्या टाइप हार्डनर आणि रेसिंग मिक्स करून त्याचं मिक्सचर करून मग त्यात त्या आम्ही हे सगळं बनवतो बरोबर बरोबर ते घट्ट असतं त्यांनी आम्ही ते लांब त्या धागे बनतात तसं नाही पण हाताने ते सगळं मळून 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 लांब धागे बनवतो आणि त्यांनी आम्ही ते आर्ट साकारतो किंवा अच्छा हे प्रचंड मेहनतीचं काम असतात आपण स्क्रीनवर त्यांचे काही कला प्रकार आपण बघतो आहोत आणि सर साधारणपणे किती वेळ लागतो एक एक तुमचा पीस बनायला काही काही पीस बनवायला कधी कधी महिना लागतो काही काही पण जनरली छोटे असतील तर एक दोन दिवसामध्ये होतात पण जर का खरी कलाकृती असेल म्हणजे खरं जर का त्याच्यामध्ये इंट्रिकेट काम असेल तर मात्र सहज पंधरावीस दिवस काय महिना पण जाऊ शकतो त्याच्या डिझायनिंगला आधी सर्वात जास्ती वेळ जातो कारण त्याचं डिझाईन हे कॉम्प्युटरवर मी बनवतो आणि ते मग लेझर पाठवतो त्यांना ते द्यायची एक पद्धत आहे त्याला एक ऑटोकायटो ड्रॉइंग टाईप बनवायला लागतं ते करायला आधी खूप वेळ जातो आणि म्हणजे स्केच आपण हाताने केलं तरी ते परत ते कॉम्प्युटरवर बनवायलाच लागतं नाही तर त्यांना कटिंग करता येत नाही असं ते बनतं आधी आधी त्याच्यामध्ये वेळ जातो आणि मग ओके कामाच्यामध्ये मी बघतोय की ह्या जो प्रत्येक आत्ता आपल्या स्क्रीनवर तुम्ही जर का बघत असाल तर प्रत्येक जो प्रत्येक जी कला आहे म्हणजे त्यांनी जो प्रत्येक बनवलेला जो आर्टवर्क आहे या प्रत्येक फ्रेमवर तुम्ही आरशांचा देखील खूप मोठ्या प्रमाणात वापर बघत असाल माझ्यामध्ये या कलेला मड अँड मिरर वर्क म्हणून सुद्धा संबोधलं जातं राईट त्याविषयी सांगा सर काय याचा आणि म्हणजे एकीकडे एक ही एवढी पारंपरिक कला आहे आणि दुसरीकडे सगळीकडे मिररचा वापर केला जातो म्हणजे असंही आपण कच्छच्या संस्कृतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या कपड्यांवर सुद्धा आरशांचा वापर केला जातो त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये आरशाचा वापर केला जातो त्याविषयी सांगायचं सा। पुरात लिप्पण म्हणजे क्ले किंवा लेपण असूदराती भाषेत लिपण असं होतं हा ते लोक जे म्हणतात गाळवाचं शेण आणि माती भिजून भिंती होती जाड जाळ असेला लाइनीने ते जॉमेट्रिकल डिझाईन्स टिपिकल बनतात आणि हाताने काचा आरसे तोडून ते त्याच्यावर राईट पण आता आपल्याकडे एम्ब्रॉयडरी साठी जे मिळत आरसे वगैरे ते बऱ्याच प्रकारचे आरसे रेडीमेड मिळतात आपल्याला आरसे कापायला लागत नाही पण त्याचं नावच मड अँड मिरर हे अर्थात किंवा इंग्रजी भाषेमध्ये काहीतरी ट्रान्सलेट करायला बरं रिप्ट कळत नाही मड अँड मिरर वर्क किंवा मड अँड मिरर आर्ट असं त्याला म्हणतात आणि त्याचा आरसा आहे भाग आहे राजस्थानला किंवा कच्छ रिजन मध्ये आरसा त्यांच्या कपड्यांचा एक भाग असतो त्यांच्या भाग मी कच्छ मध्ये गेलो होतो त्यावेळेस नु। मी अनेक घरांच्या भिंती ज्या आहेत त्या भिंतींवर सुद्धा अशा आरशांचा त्यांनी वापर केलेला असतो म्हणजे मोगल्या मला असं कुठे दिसलं ते फक्त कच्छ मध्ये आणि सर आम्ही तेच तुमच्या घरामध्ये घेऊन होतो म्हणजे मीने मी म्हणतो की तुमच्या घराला महाल बनवायचं काम आणखी क्या वाद आहे वा बहुत बढिया तुमच्या घराला महाल बनवायचं काम ही व्यक्ती करते किती महान आहे कारण आम्ही तर करणार आहोत बरोबर आहे पण ती कलाच इतकी रिच आहे आणि इतकी एक्सक्लुसिव्ह कला ती कि तुम्ही नुसतं भिंतीवर दिसलं ना तरी लोक बघत राहतात म्हणजे मला चांगलं आहे माझ्या घरी काही भिंत केलेली आहे लोक आले की पहिले त्याच्यात तिकडे जाऊन सेल्फी काढतात इतके ते सुंदर दिसते केलंय मी ठीक आहे पण ती कलाच मुळामध्ये अतिशय सुंदर आहे आणि अतिशय लोभस अशी कला आहे एक्झॅक्टली कला म्हणजे आपण मी स्वतः सरांकडनं एक स्वामी समर्थांची फ्रेम घेतलेली आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसेल आणि अप्रतिम म्हणजे बघता क्षणी प्रेमात मी पडलो त्या फ्रेमच्या आणि लगेच विकत घेतली आय डोंट नो काय मला काय झालं काय तुम्हाला सुद्धा जर का अशा का प्रकारच्या काही सर सगळ्या देवांच्या बनवतात की हे फक्त म्हणजे स्वामी समर्थ कसं काय तुम्ही पहिल्यांदा एक्सप्लोअर केलं होतं सर घडतं कधी कधी स्वामी समर्थांशी खरं सांगायचं तर आपले आमचे मित्र आहेत बेंद्रे म्हणून त्यांनी सांगितलं की त्यांची दोन फ्रेंड बोल

काय नाही बंद, बंद। ते परवा ते एका कार्यक्रमात मला भेटले आणि त्यांनी ती म्हणून दाखवली आणि दुसऱ्या क्षणाला ते विगत पण घेतली मी एवढे सुंदर आहे भक्ताक्षणी अक्षरशः पडू अशा प्रकारची ती आहे आत्ताच हे शूट करत असताना त्यांनी मला एक मोराची फ्रेम त्यांची दाखवलेली आहे अप्रतिम एका शब्द त्याचं वर्णन करता येईल अप्रतिम अशा प्रकारचं ते काम आहे आणि खूप पेशन्स लागत असतील सगळं बनवायला खूप खूप पेशन्स लागतो मग मला वाटतच नव्हतं माझ्याकडे एवढं पेशन्स असतं मी मुळात डिजिटल मार्केटिंग किंवा डिजिटल मीडियावाला मुळातला माणूस आणि आम्हाला सगळं असं क्षणात व्हायची सवय असते बरोबर पण झालं बाबा डेव्हलप पेशन्स पण त्याचं कारण एक आहे आत्ता जे दिप्पल आर्ट आपल्याला बाहेर मिळतं ते जनरली टिपिकल जॉमेट्रिक पॅटर्न असतं म्हणजे रांगोळ्या काढतो ना आपण अशा रांगोळ्या करायचं तर रंग भरायचे आणि मग त्याच्यामध्ये आरसेन असत मी ठरवलं की आय नीड आय नीड पीपल्स टू कम्युनिकेट राईट बरोबर आपण जेव्हा घरामध्ये काही लावतो तेव्हा आपल्या भिंती आपल्या बद्दल काहीतरी बोलतात एक्झॅक्टली बोलक्या असतात असतात असं म्हटलं जातं की तुमच्या भिंती तुमचं व्यक्तिमत्व असतं त्याच्यावर म्हणजे एखाद्या एखाद्या माणसाच्या घरात गेल्यानंतर त्याच्या भिंतीवर एवढं छान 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 काही डिपेट केलेलं असतं माणसाचं व्यक्तिमत्व असतं सगळं इनफॅक्ट घरात राहणाऱ्या ते म्हणतो जसं आपण भिंतीला का नसतात भिंती बोलतात आपल्या घरी आलो कोणी लिव्हिंग मध्ये असलं की आपल्या समोर जे काय असेल त्याच्यावरनं त्या माणसाला अप कम्युनिकेशन जातं की हा माणूस आपण ज्याच्याकडे आलो तो कसा असतो कसा असेल असं तर्क बनवतो शेवटी मी राहिलो कम्युनिकेशनचा डॉक्टर म्हणजे थोडासा त्याचा उपयोग होतो ध्यानाचा व्हिज्युअल कम्युनिकेशन ला जो प्रकार आहे तुम्ही तुम्ही डॉक्टर आहात पण मी सेल्समन होतो मी अकराव्या नंतर सेल्समन झालो आणि लोकांच्या घरोघर जाऊन वस्तू विकायचो आणि लोकांच्या घराच्या दरवाज्यावरनं मला समजायचं ही व्यक्ती आपल्या कस्टमर होणार की नाही त्याच फॅन्टॅस्ट ह्याला ह्याला अनुभवला बॅट हा इट इज असं असतं त्यामुळे मी मी प्रयत्न करतो की ज्यांना आपण काय देतोय त्याने जर का आधीपासून बोलवलं नुसती विकत घेतली तर गोष्ट वेगळी पण इंटिरियर डिझायनर्स कधी कधी मला बोलवतात की हा माझा क्लायंट आहे हे क्लायंट आणि असे असे आहेत आणि ह्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी बनवत्या मग मी त्या क्लायंट चा त्याचा क्लायंटात थोडंफार जे मी ओळखतो इंटीरियर डिझायनर थ्रू त्याच्याप्रमाणे मग मी एक डिझाईन बनवतो मी कस्टमाइज डिझाईन म्हणतो त्यांच्या घराच्या भिंतीला शोभेने त्यांचं व्यक्तिमत्व कुठेतरी रिफ्लेक्ट होईल अशा टाईपचं डिझाईन मी बनवतो अनेक नामवंत आर्किटेक्ट बरोबर ते आता काम करत आहेत आणि सी कसं आहे ना मे बी ही इज द ओनली पर्सन जे ह्या लिपनाट्य क्षेत्रात काम करत असतात आणि ही कला एवढ्या मोठ्या प्रमाणातील मध्ये ते लोकांपर्यंत घेऊन जात आहेत आणि त्याच्यामुळेच तस कदाचित ते स्वत प्राध्यापक देखील होते मुंबई विद्यापीठाच्या पत्रकारिता विभागाचे प्रमुख होते ई टी इन्स्टिट्यूटचे डिरेक्टर होते त्यामुळे अनेक विद्यार्थी घडवण्याचं कसब त्यांच्यामध्ये आहे सर ही कला पुढे पोचवण्याच्या दृष्टिकोनातून आणखी काही विचार आहे का माझ्या मते कुठची कला ही इवॉल्व कल होत असते जशी असते तशी राहिले तर मग ती शिण होते बरोबर मी त्याच्यामध्ये थोडीशी मॉडर्निटी आणायचं कारण टिपिकल डिझाईन जर का घेते तर सगळीकडे इंटिरियर त्यामुळे मी त्याच्यामध्ये मॉडर्न आर्ट आणतोय मी आता सध्या काही डिझाईन बनवतोय पूर्णपणे मॉडर्न आहे पण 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 त्याच्यामध्ये डिझाईन्स मॉडर्न आहे तुम्हाला जे मोराचं दाखवतो ते थोडस मोबाईल जाणार आहे बरोबर पण काही काय बनवतात बनवतोय जिराब बनवतोय काही नुसती फुलंपालांची बनवतोय दे आर प्युअरली मॉडर्न आर्ट म्हणजे अक्षरशः त्याचं आणि जे ट्रेडिशनल जेडिशनल त्यांना करायचं ते आवडणार नाही आय डोंट नो पण ट्रेडिशनल पासन थोडस त्याला काहीतरी वेगळं वळण देऊन तेल करणं आणि मग ते hmm. लोकांपर्यंत पोहोचवणं हे hmm. सध्या आम्ही करायचा प्रयत्न करतो ओके okay. तर हे होते डॉक्टर मंगेश करंदीकर सर आणि मंगेश करंदीकर यांचा असा प्रवास असा फार कुठून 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 झालेला आहे आणि पण एक आहे की सगळ्या प्रवासामध्ये म्हणजे ते जरी मुंबई विद्यापीठाचे पत्रकारिता विभागाचे प्रमुख असले किंवा एम ए टी युनिव्हर्सिटीचे डायरेक्टर असले तरी या सगळ्या कलावधीमध्ये त्यांचं कलेशी नातं मात्र जोडलेलं होतं डिजिटल मिडिया क्षेत्रामध्ये प्रचंड काम केलेला माणूस आहे हा आणि आपण म्हणू शकतो की एक मल्टी डायमेन्शनल व्यक्तिमत्व आहे हरहुंदरी कलावंत आहे आणि सर तुमच्या या लिपन आर्टला आमच्याकडनं देखील हार्दिक शुभेच्छा जास्तीत जास्त ठाणेकर नागरिकांनी ही जी कला आहे ही आपल्या दिवाणखान्यामध्ये त्यांनी लावली पाहिजे आणि त्यामुळे या कलेचा आणखी प्रसार होऊ शकेल सरांशी तुम्हाला बातचीत करायची असेल तर स्क्रीनवर जे क्रमांक दिलेले आहेत त्या क्रमांकांवर तुम्ही डेफिनेटली संपर्क साधू शकता सर आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद थँक्यू व्हेरी मच धन्यवाद सी पी गोयंका इंटरनॅशनल स्कूल Nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goyanka is the intelligent choice.